Happy birthday to you Samvidhan.
वाढदिवसानिमित्त
माझ्या वाढदिवसानिमित्त दिलेल्या
दिलेल्या शुभेच्छाबद्दल
शुभेच्छेबद्दल आभार.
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 हम्म.
हातात घ्यायचे सगळ्यांनी.
आणि तू मध्ये उभा टाकायचा सगळ्याला दिल्यावर.
खोलायचं नाही, कधी खोलायचं? बाळा ती राहिली, ते ती राहिली, मधली राहिली की तर त्या दोघी बहिणी बहिणी
ते ते दोन राहिले की लांब.
प्रतीकी, कार्तिक.
सगळ्यांना दे.
मध्ये होतो मध्ये संविधान तिथं ईश्वरी पशी थांब आणि इकडे तो इथं इथं मध्ये थांब, इकडे तोंड कर, तिथं थांब तिथं मध्ये.
अरे ती दोघं राहिली.
चाललाय मग फोटो राहू द्या.
हा.
हा ए अरे संविधान तू इकडे तोंड, सगळ्यांनी असं करा हॅपी बर्थडे म्हणा सगळ्यांनी.
इथं थांब ना.
संविधान म्हणा, संविधान.
हा हा, बैला दे, बैला दे, चल बैला दे आता. आणि पाया पड, पाया पड, चल पाया पडायच्या दोघीच्या बाबा. हा पाया पड, चला.
Happy birthday.
हा
यम्मा
हा ब
मोठा मोठा होणार आहे हा काय
हा पाय पड, पाया पडायचं असते मग.
नका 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 ये बायो
पड पड पड, चांगलं असते पिल्या, चांगलं असते. हा. याला काय करत कुठं? याला शाळेत जायचं आहे मग.
डब्बा आणलाय का?
आणलाय डबा, झाला नसेल का?
हा झालाय.
झालाय. हा मग द्या.
किती शाळेत जाणार आहे काका?
हा जायचंय मग, त्याची लय इच्छा आहे तिकडं जायचं. त्याला त्याला दादाने तयार केलंय.
बघ, बर्थडे दिवशी तो तुला तृप्ती काय द्यायली? चॉकलेट द्यायली. स्टार द्यायले, स्टार.
हा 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 द्या त्याच त्या दिवशी. हा
हा छान, thank you म्हण, thank you म्हण, चल सगळ्यांना thank you म्हण, विश केल्याबद्दल thank you म्हण.
बायाचं एक पोरगा आलं तर
हा द्या द्या, बाळा ठेवा, दोन
हा
दोन ठेव, दोन
चार ठेवते ते, चल.
दोन ठेव, दोन रात.
दोन ठेव बाळा.
हा
हा, एवढी.
किती येतंय मायाचं पोरगं दररोज.
हम्म. चला आता, चला तिकडं जाऊ आता, भात घ्या.
तिकडं तिकडं लय प्रेम आहे का तिकडच्या शाळेवर?
हा मला मला म्हणतोय पहिलीला घाल की
जायचा की बाळा पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी जायचा.
रात्रीच.
हा पुढच्या तिकडून पाठवता. आम्हाला वाटालं खिचडी सविधा टाकते खायले, लेकरं आले ती भरपूर आणि ती चालला ती चालला.
हा, सगळे आले ते. ए, गाणे म्हणा रे एक, चला सगळ्यांनी मिळून म्हणा.
म्हणा रे.
कोण लावण्य आले नाही का?
म्हणा आठवड्याचे वार. ए कैलास, ए कार्तिक, सो
हा, तो बी बस तिथं त्या दैवा कशी बस.
मोठ्यानं. बुध, बुधवार, बुध शुक शाळेला.
हो काय सुविधा, तू खाल्ला नाही म्हणून तुला एका डब्यात खायला आणि एका डब्यात परत. हा?
हम्म.
खा बर का, बड्डे आज दुसरंच काय खाऊ नको, खिचडी बी खा, छान दिले आपले.
गेल्या गेल्या खा आणि मग तिकडे खायला तिकडे.
हा.
तिकडं.
सगळ्यांना एकदा thank you म्हण.
हा, thank you म्हणा, चला. हा.